तसं चित्र काढण्याचा सराव सतत असल्याकारणानं चित्र सहजतेनं येतंच, कारण बोटाला सवय आहे आणि पेन्सिल धरली हातात की भर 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 चित्र कलाकृतीत निर्माण होते. एक खास आहे की लहानपणापासून मला आवड आहे चित्रकलेची. चित्र हे मनातील संकल्प रेखाचित्र असतो, त्याबरोबर हातात पेन धरला की अलगद चित्र मनातलं तात्काळ पेन्सिलद्वारे उतरतं आणि पाहता पाहताच काही स्पीडने ते चित्र काढण्याचा हा जो सराव आहे तो बरेच वर्ष मी सातत्यानं प्रयत्न करत आहे आणि तो जो आनंद असतो, जे मनामध्ये काही भाव असतात त्या भावानुसार ते चित्र प्रत्यक्ष कागदावर उतरत असतं. तुम्ही म्हणाल की यात काय विशेष, पण आहे. ही कल्पकता ही सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये असतेच असं नाही. प्रत्येक माणूस हा वेगळा घडलेला आहे, वेगळा त्याचं अस्तित्व असतं आणि त्याबरोबर तो आपल्या कलेत जीवन जगत असतो. माझं बालपणही कोल आर्ट म्हणजेच कोळशापासून चित्र भिंतीवर काढण्याचा सराव मी लहानपणी खूप रिगोट्या ओढायचो आणि चित्र काढायचो. असेच बरेचसे माझ्याकडे संग्रह चित्र आहे की जे मनाला सुचले लगेच तात्काळ मी तो चित्र काढण्याचा सराव ठेवत असतो आणि त्यातून जो आनंद आहे त्याची तुलना इतर कोणत्याहीच बाबतीत करता येत नाही. कारण चित्र मनातलं हे कागदावर उतरवताना, रंग भरताना वेगळाच आनंद असतो.